हुडको येथील घरामध्ये सुमारे पाच लाख रुपयांची चोरी केलेल्या नातेवाईकास शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे.
ओळखीच्या ठिकाणी चोरी करणाऱ्या गुन्हेगारास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून पंच्याऐंशी पूर्णांक सात ग्रॅम सोन्याचे दागिने, एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक पाच ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण चार लाख ब्याण्णव हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल सोलापूर शहर गुन्हे शाखेनं हस्तगत केला आहे. दरम्यान श्रीकांत बाबू गोलेकर वय वर्ष सदोतीस, राहणार ब्लॉक नंबर चौदा, सोनीनगर, मोदी हुडको यांचा चुलत भाऊ अनिल शंकर गोलेकर यांच्या घरी धार्मिक कार्यक्रम असल्यानं त्यांचं राहतं घर ब्लॉक क्रमांक एकशे एकोणतीस, सोनीनगर, मोदी हुडको या घरी ते ये जा करत होते. कार्यक्रमासाठी आलेले नातेवाईक देखील श्रीकांत यांच्या घरातून अनिल यांच्या घरात ये जा करत होते. त्यामुळे श्रीकांत व कुटुंबियांनी त्यांच्या घरास कुलूप न लावता दार उघडच ठेवलं होतं. या कार्यक्रमादरम्यान रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान अज्ञात चोरट्यानं श्रीकांत यांच्या घरात प्रवेश करून बेडखाली ठेवलेली पत्र्याची पेटी व त्यामध्ये ठेवलेले सोने व चांदीचे दागिने चोरून नेले. दरम्यान या घटनेबाबत सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकानं गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवून श्रीकांत गोलेकर यांच्या जवळचा नातलग अनिल गोलेकर वय वर्ष तेहतीस, धंदा मजुरी, राहणार ब्लॉक नंबर एकशे एकोणतीस, सोनीनगर, मोदी हुडको हा असल्याची खात्री करण्यात आली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकानं सापळा लावला. तो दागिने विक्री करण्यासाठी जात असताना त्याला मोदी स्मशानभूमीजवळून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या अंगझडतीत त्यानं घरातून चोरलेले पंच्याऐंशी पूर्णांक सात ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसंच एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण चार लाख ब्याण्णव हजार पाचशे वीस रुपये किमतीचा ऐवज पंचनाम्यानं हस्तगत करण्यात आला आणि हा गुन्हा उघडकीस आणला. ही कामगिरी पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने तसंच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, बाळासाहेब काळे तसंच प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.